पाच राज्यांच्या निवडणुकीनंतर देशभरात EVM संदर्भात विविध चर्चांना उधाण आले होते. आता congress पक्षाने सुद्धा EVM संदर्भात शंकेचे निराकरण करण्यासाठी आता मुख्य निवडणूक आयुक्तांची भेट मागितली आहे. याबाबत माहिती अशी की, काँग्रेसचे सरचिटणीस आणि माध्यम विभागाचे प्रमुख jayramramesh यांनी मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांना पत्र लिहून त्यांच्या भेटीची वेळ मागितली आहे. jayramramesh यांनी india आघाडीच्या नेत्यांच्या वतीने हे पत्र लिहिले आहे. VVPAT संदर्भात आपले म्हणणे मांडण्यासाठी मुख्य निवडणूक आयुक्तांची भेट घ्यायची असल्याचे रमेश यांनी या पत्रामध्ये नमूद केले आहे. या पत्रामध्ये रमेश यांनी लिहिले आहे की, 20 डिसेंबर 2023 रोजी india आघाडीच्या घटक पक्षांच्या नेत्यांची VVPATच्या वापरासंदर्भात चर्चा करण्यासाठी आणि सूचना करण्यासाठी मुख्य निवडणूक आयुक्तांच्या भेटीची वेळ मागितली आहे. आदल्या दिवशी महाआघाडीच्या नेत्यांच्या बैठकीत मंजूर करण्यात आलेल्या ठरावाच्या आधारे ही चर्चा करायची आहे. आम्ही आमच्या ठरावाची प्रत सोपवण्यासाठी आणि चर्चा करण्यासाठी मुख्य निवडणूक आयुक्तांना भेटण्याचा प्रयत्न करत आहोत, पण आतापर्यंत आम्हाला यश आलेले नाही, असेही या पत्रात नमूद करण्यात आलेले आहे. india आघाडीच्या घटक पक्षांनी मतदान यंत्रासंबंधात असलेल्या शंकासंबंधी मुख्य निवडणूक आयुक्तांना 9 ऑगस्ट 2023 रोजी निवेदन देण्यात आले होते. याकडे रमेश यांनी लक्ष वेधले आहे. आमच्या निवेदनावर मुख्य निवडणूक आयुक्तांनी 23 ऑगस्ट 2023 रोजी आमच्या कायदेशीर सल्लागारांना स्पष्टीकरण दिले. हे स्पष्टीकरण सरसकट स्वरूपाचे होते, अशी नाराजी रमेश यांनी व्यक्त केली आहे. आम्हाला निवडणूक आयोगाच्या संकेतस्थळावरील FAQ पाहायला सांगण्यात आले. लोकप्रतिनिधी कायद्याच्या कलम 61 अ द्वारे EVMला असणारा कायदेशीर आधार स्पष्ट करून सांगण्यात आला. या मुद्द्यावर सर्वोच्च न्यायालयाच्या निवाड्यांचा सारांश देण्यात आला आणि 2004पासून निवडणुकीच्या निकालाचा तक्ता देण्यात आला. मात्र आम्हाला बैठकीसाठी किंवा सुनावणीसाठी बोलावण्यात आलेले नाही, अशी तक्रार रमेश यांनी केलेली आहे. एकंदरीत यावरून असे दिसते की आता EVMबाबत congress आणि india आघाडीसुद्धा मोठी पावले उचलण्याची सुरुवात दिसत आहे. मुख्य निवडणूक आयुक्ताकडून वेळोवेळी त्यांना निवेदन दिल्यावरसुद्धा त्यांच्या शंकाचे निरसन करण्यात येत नाही. त्यामुळे आता हे प्रकरण वाढण्याची शक्यता आहे.